नमस्कार मित्रांनो, आपला मित्र उदय लाड आता आपल्या सर्वांसाठी घेऊन आला एक नवीन व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांचे आजच्या व्हिडिओत करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचला होऊन मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की आता अमेरिकेमुळे देशांतर्गत बाजारामध्ये कधी होणार सोयाबीनचा बाजारभाव हा पाच हजार पार. सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की आता अमेरिकेमुळे देशांतर्गत बाजारामध्ये कधी होणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव पाच हजार पार. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवाला जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर मला वाटतं आता आपण सर्वांनी व्हिडिओ एकदा शेवटपर्यंत या ठिकाणी पाहायलाच हवा व त्याचबरोबर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना आवडला तर जरूर व्हिडिओला या ठिकाणी करा एकदा लाईक. इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी करा एकदा शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करून जरूर या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना मिळत राहतो या ठिकाणी सतत. शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की आता अमेरिकेमुळे कधी होणार देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा पाच हजार पार. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर अमेरिका व देशातील सोयाबीनचा बाजारभाव यांचं नक्की इंटरकनेक्शन काय? अमेरिकेमुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा दर का आणि कशामुळे वाढू शकतो अथवा घटू शकतो, आणि खरंच मग अमेरिकेमुळे देशांतर्गत बाजारामध्ये आता कधी होणार सोयाबीनचा बाजारभाव पाच हजार पार? या सर्व महत्त्वाच्या प्रश्नांची आता जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर व अचूक उत्तरे. सर्वात प्रथम अमेरिका आणि देशातील सोयाबीनच्या बाजारभावाचं नक्की इंटरकनेक्शन काय हे तुम्हाला समजावून सांगतो. बघा मित्रांनो, अमेरिकेमध्ये सोयाबीनची पेरणी ही एक मे पासून सुरू होते, तर भारतामध्ये सोयाबीनची पेरणी ही जवळपास दहा ते अकरा जून पासून सुरू होत असते.
म्हणजे अमेरिका व भारत या दोन देशातील सोयाबीनच्या पेरणीचा फरक हा एका महिन्याचा आहे. दुसरीकडे बघायला गेलं तर अमेरिकेचं सोयाबीन हे पंधरा सप्टेंबर नंतर मार्केटमध्ये विक्रीस उपलब्ध होत आहे, तर भारताचं सोयाबीन हे पंधरा ऑक्टोबर नंतर मार्केटमध्ये विक्रीसाठी उपलब्ध होते. आणि या परिस्थितीमध्ये ब्राझील, अर्जेंटिना, पॅराग्वे, उरुग्वे या कोणत्याही देशाचं सोयाबीन हे मार्केटमध्ये येत नाही. मग अशा परिस्थितीमध्ये सप्टेंबर ऑक्टोबर महिन्याच्या दरम्यान आंतरराष्ट्रीय बाजारातील सोयाबीनचा बाजारभाव निश्चित कोण करत असते? अमेरिका. आणि भारताचं व अमेरिकेचं सोयाबीन हे परस्परांच्या फार जवळ येत असल्यामुळं अमेरिकेत घडणाऱ्या घडामोडीचा देशातील सोयाबीनच्या दरावरती या गोष्टीमुळे होत असतो परिणाम. आता मग प्रश्न उद्भवतो की अमेरिकेमुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये कधी होणार सोयाबीनचा भाव पाच हजार? तर या प्रश्नाचं उत्तर घेऊयात. बघा मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय की सध्या देशातील सोयाबीनची दर पातळी चार हजार ते चार हजार तीनशेच्या दरम्यान. आता एक गोष्ट लक्षात घ्या की अमेरिका व चीन या दोन देशांमध्ये टॅरिफ वॉर सुरू आहे. चीन अमेरिकेतून येणाऱ्या सोयाबीन, सोयातेल, सोयापेंडवरती पंधरा टक्के आयात शुल्क लादून बसलाय. त्यामुळं तिथला कास्तकार बांधव निराश आहे आणि यावर्षी कोणत्याही परिस्थितीत सोयाबीनची पेरणी ही अमेरिकेत घटणार. अमेरिकेत सोयाबीनची पेरणी घटणार हे आपल्याला कळालं की भविष्यामध्ये काय होणार की उत्पादनावर याचा परिणाम होणार. आणि जेव्हा अमेरिकेचं सोयाबीन सप्टेंबरमध्ये बाजारात येईल तेव्हा मागणी आणि पुरवठ्यामध्ये थोडासा गॅप निर्माण व्हायला त्या ठिकाणी कवडसा मिळणार आणि यामुळं कुठंतरी आपल्याला देशांतर्गत बाजारामध्ये ह्या समीकरणांमुळे भविष्यात सोयाबीनचा बाजारभाव हा पाच हजार पार होताना दिसू शकतो. म्हणजे या कारणामुळे आपल्याला देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव हा अमेरिकेमुळे पाच हजार पार होताना दिसू शकतो. पण हे लांबचं आहे, यासाठी आपल्याला सप्टेंबर महिन्यापर्यंत वाट बघावी लागेल, हे तितकंसं खरं आहे. मग अशा परिस्थितीमध्ये या असणाऱ्या गोष्टीचा इम्पॅक्ट होऊन जून जुलैमध्ये साडेचार हजाराच्या वर सोयाबीनचा भाव जाऊ शकतो. मग विक्रीचा विचार जेव्हा आपल्या मनात येतो तो चौवेचाळीस पंचेचाळीस सोयाबीनचा बाजारभाव मिळाला की इथं सोयाबीनची विक्री करायला काही हरकत नाही, ज्यामुळे सामान्य कास्तकार बांधवाचा इथं शंभर टक्के होईल आता फायदा. फक्त जेव्हा केव्हा सोयाबीनची विक्री कराल तेव्हा ओरिजिनल पावती घेऊन ठेवा, ज्यामुळे भविष्यात भावांतर योजनेचा आपल्याला शंभर टक्के फायदा हा मिळू शकतो. भविष्यात देशातील बाजारात आता सोयाबीनची दर पातळी कशी राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi Sheti. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, इतर कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणार प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो या ठिकाणी सतत. शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उदय लाड आता आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनलवर या माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे, कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत मनापासून मानतो. पुन्हा एकदा खूप खूप आभार.